वळूयात पुढच्या बातमीकडे. गोपीनाथ मुंडे यांची पुण्यतिथी आहे. गोपीनाथ गडावर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे देखील उपस्थित राहणार आहेत. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या अभिवादनासाठी आज गोपीनाथ गडावरती गर्दी पाहायला मिळेल. भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे, माजी खासदार प्रीतम मुंडे यांच्यासह आमदार खासदारांची उपस्थिती आज पाहायला मिळणार आहे. आणि दरम्यान रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी आणि पशुसंवर्धन कॅम्पसह वृक्षरोपांचा वाटप देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज गोपीनाथ गडावरती अलोट गर्दी देखील पाहायला मिळेल. गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीस्थळी अभिवादनासाठी त्यांच्या कन्या पंकजा मुंडे देखील आपल्याला पाहायला मिळतील. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी या ठिकाणाहून जोडले गेलेले आहेत. आमिर, आज गोपीनाथ गडावरती पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि आमदार खासदार यांची हजेरी पाहायला मिळेल. मात्र मोठ्या संख्येनं जे गोपीनाथ मुंडे यांना मानणारे आहेत ते देखील ह्या ठिकाणी येतील. त्यांचं ह्या सगळ्या ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सोबतच ह्या सगळ्यांची वर्दळ देखील आज पाहायला मिळणार आहे. कार्यक्रमांचं आयोजन कसं करण्यात आलेलं आहे?
नक्कीच जर आपण बघितलं तर आज गोपीनाथ गडावर आहे तर आज स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची पुण्यतिथी आहे. आज महाराष्ट्रातून गोपीनाथ मुंडे यांना मानणारा वर्ग हा सकाळी गडावर दर्शनासाठी येत असतो. थोड्याच वेळात 10, 10:30च्या 11, 10:30 11च्या वेळात आहे तर पंकजा मुंडे गडावर पोहोचतील. गोपीनाथ मुंडे समाधीवर दर्शन घेतील. त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर पंकजा मुंडे आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. या निमित्ताने गडावर आहे तर गोपीनाथ मुंडे साहेबांचे जुने आठवणीचे पोस्टर सुद्धा लावण्यात आलेले आहेत. प्रमोद महाजन असो, अटल बिहारी वाजपेयी असो, नरेंद्र मोदी असो, म्हणजे अक्षरशः म्हणजे अति जुने सुद्धा पोस्टर लावण्यात आले, ज्या ठिकाणी गोपीनाथ मुंडेंनी आपला राजकीय वारसा कसा चालू केला होता, सायकलवर प्रचार करताना सुद्धा तिकडे फोटो लावण्यात आलेले आहेत.
अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमीसंदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.